मोठी वाटी घेतलेली आहे. आता ह्या वाटीमध्ये आपल्याला इथं एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर आपण हे स्वच्छ असं चाळून पण घेतलेलं आहे, ते ह्याच्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत. आणि ह्याच्यामध्ये आपण तीन चमचे रवा टाकून घेणार आहोत. इथं जाड असू द्या नाहीतर पातळ असू द्या, कुठला पण घेतला तरी चालतो. तर इथं आपण तीन चमचे टाकून घेणार आहोत. आपण जे पोहे खायचे चमचे आहेत ना ते ह्याच्यामध्ये चमचे टाकून घ्यायचे. त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ पण टाकून घ्यायचं आणि चिमूटभर अशी हळद पण टाकायची. तर इथे बघू शकता एक चमचा मी पांढरे तीळ घेतलेले आहेत, ते पण ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचे. आणि इथं मी गाजर अर्ध घेतलेलं होतं, त्याला असं खिसून घेतलेलं आहे. आणि अर्धा कोबी घेतलेला होता, तो पण असा मी खिसून घेतलेला आहे, तो पण ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचा. आणि गाजर पण ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं. तर हा नाश्ता खूप छान होणार आहे, खायला पण एकदम मस्त लागणार आहे आणि खूप पौष्टिक आहे. तर आता हे सर्व असं एकजीव करून घ्यायचं, चांगलं मिक्स करायचं. तर आता आपण इथं छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता ह्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी करून ओतून घ्यायचं. तर एकदम पाणी नाही ओतायचं, असं लागन तसं आपण पाणी ह्याच्यामध्ये ओतून घेणार आहोत आणि चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. आणखी ह्याच्यामध्ये आपण पाणी ओतणार आहोत. तर इथं आपल्याला मिश्रण घट्ट वाटतंय आणि इथं जास्त पातळ पण नाही करायचं आणि जास्त घट्ट पण नाही करायचं, मध्यम असं हे मिश्रण करून घ्यायचं. तर हे इथं बघा अशा पद्धतीने आपण हे छान असं मिश्रण तयार करून घेतलेलं आहे. तर बघा जास्त पातळ पण नाही आणि घट्ट पण नाही, मध्यम असं केलेलं आहे. आणि समजा तुमच्याकडून जर जास्त पातळ झालं तर ह्याच्यामध्ये थोडंसं गव्हाचं पीठ टाकून घ्यायचं, म्हणजे व्यवस्थित होते. तर बघा अशा पद्धतीने हे आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. तर ह्याला काय करायचं, आपण दोन तीन मिनटं असं भिजत ठेवायचं. तर इथे बघू शकता मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. आता त्यामध्ये थोड्याशा आपल्याला भाज्या टाकून बारीक अशा करून घ्यायच्या आहेत. तर इथे मी थोडंसं गाजर घेतलेलं आहे, त्याला असं बारीक चिरून घेतलेलं आहे, ती पण ह्याच्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत. आणि इथे मी बारका एक कांदा घेतला होता, तो पण बारीक चिरलेला आहे, तो पण ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचा. इथं मी अर्ध टोमॅटो घेतलं होतं, ते पण बारीक चिरून घेतलेलं आहे, ते पण ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं. आणि दोन हिरव्या मिरच्या घेतल्या होत्या, त्या बारीक अशा चिरून घेतलेल्या आहेत. थोडीशी कोथिंबीर पण टाकायची आणि थोडंसंच, जास्त पण बारीक नाही करायचं, थोडंसं बारीक करून घ्यायचं. तर इथे बघू शकता मी जास्त पण बारीक नाही केलेलं, मध्यम असं मी हे बारीक करून घेतलेलं आहे. तर आता इथं आपल्या मिश्रणाला दोन तीन मिनटं झालेलं आहे. तर छान असं मस्त भिजलेलं पण आहे. आता आपण जे मिश्रण तयार करून घेतले होतं ना ते ह्याच्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत. तर सर्व असं ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं. आता आपण सर्व भाज्या अशा टाकून घेतलेल्या आहेत. आता आपण याच्यामध्ये थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर पण टाकून घ्यायची.
तर इथं छान असं ते मिक्स करून घ्यायचं. आणि इथं मीठ ते कमी असलं ना तर इथं चेक करून घ्यायचं, जर कमी असलं तर ह्याच्यामध्ये तुम्ही टाकून घ्यायचं. तर आता छान मिक्स केल्यानंतर हे आपलं मिश्रण तयार पण झालेलं आहे. आता तर इथं गॅसवरती एक पॅन ठेवलेला आहे. पॅन पण आपला चांगला गरम झालेला आहे. त्यामध्ये थोडंसं आपण तेल टाकून घेणार आहोत. आणि तेल थोडंसं असं पसरवून घ्यायचं. तर आता तेल पण चांगलं असं पसरवून घेतलेलं आहे आणि तेल पण गरम झालेलं आहे. तर आता इथं गॅस हा मध्यम ठेवायचा आणि जे आपण मिश्रण तयार करून घेतलं होतं ना ते याच्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत. तर थोडं थोडं करून असं टाकून घ्यायचं आणि हळूवारपणे असं थोडंसं पसरवून घ्यायचं. तर आपल्याला जाड पाहिजे असेल जाड करू शकता किंवा पातळ करायचं असलं तरी पण पातळ पण करू शकता. हे तर बघा मी आता छान असं तयार करून घेतलेलं आहे. आणि गॅस हा मध्यमच ठेवायचा आहे. त्याच्यावरती आपण असं झाकण ठेवणार आहोत आणि दोन तीन मिनटं छान असं वाफलून घ्यायचं मध्यम गॅसवरती. तर आता इथं आपले दोन तीन मिनटं झालेले आहेत आणि छान असं वाफलून पण निघालेलं आहे. तर आता ह्याच्यावर आपण थोडंसं असं तेल हाताच्या साईने असं लावून घ्यायचं. आणि छान असं हाताला चिटकत नाही बघा, म्हणजे छान असं वापरलेलं आहे. तर आता हे काय करायचं, पलटी करून घ्यायचं. तर हे बघा छान असं आपलं खालची साईड भाजलेली आहे. तर आता आपण पलटी केलेली साईड पण अशाच पद्धतीने भाजून घ्यायची आणि गॅस हा मध्यम ठेवायचा. तर आता आपण खालची साईड पलटी करून घेणार आहोत. तर बघू शकता किती छान असं भाजलेले पण आहे आणि दोन्ही साईडनी छान असं भाजून पण तयार झालेलं आहे. तर अशाच पद्धतीने आपण बाकीचं पण करून घेणार आहोत.
आता मस्त आपला गव्हाच्या पिठापासून असा नाश्ता तयार झालेला आहे. खायला पण एकदम मस्त लागणार आहे, खमंग आणि खुसखुशीत लागणार आहे. तरी तुम्ही लहान मुलांच्या पण डब्याला हा नाश्ता देऊ शकता आणि सोप्या पद्धतीचा आहे. तरी तुम्ही तुम्हाला तोडून दाखवते. तर इथं बघू शकता मस्त आपला नाश्ता तयार झालेला आहे. घरी नक्की ट्राय करा. चला तर मग भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.